लाडक्या बाप्पाच्या आगमनाची घरोघरी तयारी सुरू झाली आहे. येत्या शनिवारी 7 सप्टेंबर रोजी वाजत गाजत बाप्पाचे आगमन होणार असल्याने प्रतिष्ठापनेसाठी आवश्यक असणाऱ्या विविध आकर्षक सजावटीच्या साहित्याने बाजारपेठ सजली आहे. मखर तसेच इतर सजावटीचे साहित्य व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्याने खरेदीसाठी गणेश भक्तांकडे पर्याय उपलब्ध झाला आहे. विविध प्रकारच्या फुलांच्या माळा, फुलांची कमान, पानांच्या वेली, विविध लायटिंगची तोरणे, लाल, पिवळ्या, हिरव्या, गुलाबी अशा विविध रंगांच्या फुलांच्या माळा बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यात. कापूर, लाल कपडा, धूप, अगरबत्ती, वस्त्र, कुंकू, रांगोळी, तांब्याचे ताट, विडा, सुपारी, कापूस, हार, केळीची पाने, नारळ, गुलाल आदी पूजेच्या साहित्याला मोठी मागणी असल्याचे दिसून येते. गेल्या वर्षापर्यंत 5 किंवा 10 रुपयाला हे साहित्य मिळत होतं. यंदा मात्र प्रत्येक साहित्य 10 रुपये व त्यापेक्षा अधिक दरानंच विकलं जात आहे. त्याचबरोबर फळांना देखील बाजारात मोठी मागणी आहे.